Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज बघा आपण साबुदाणा आणि बटाटा याची आज आपण कुरडई बघणार आहोत. बघा किती छान कुरडई फुलते आहे आणि तेवढीच ही चवीला अप्रतिम लागते एकदम कुरडई. तर आज आपण ही बघणार आहोत. नेहमी आपण बघा साबुदाण्याच्या सालपापड्या, साबुदाण्याचे पापड करतो. तर आज आपण साबुदाणा बटाट्याचे कुरडई आज घेऊन आलेली आहे मी. तर आज आपण ही बघणार आहोत. खूप साधी सोपी पद्धत आहे. 2 कुरडई तुम्ही उपासाला तळून खाल्ला ना तर काही तुम्हाला फराळ करायची दुसरी गरजच नाही लागणार, एवढ्या मस्त या कुरडया होतात. तर चला आपला हा व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज लाईक करत जा आणि मला सांगा तुम्ही व्हिडिओ कुठून बघता आहे ते. बघा कुरडई किती खुसखुशीत झालेली आहे बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एक डब्बाभर बघा मी साबुदाणा घेतले आहेत. हे वजनी बघायला गेलात तर हे अर्धा किलो आहेत साबुदाणा. आणि आता हे आपण त्याच्यापेक्षा मोठ्या भांड्यामध्ये घेऊया, कारण आपल्याला हे 5 ते 6 तास भिजत ठेवायचे आहेत. हे बघा भिजत ठेवायच्या अगोदर आपण ह्याला स्वच्छ पाण्याने चांगलं याला 2-3 वेळा धुवून घेऊया. साबुदाणा बघा धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घेणार आहोत साबुदाण्यामध्ये. जसं बघा आपण साबुदाण्याची खिचडीला वगैरे साबुदाणा भिजत ठेवतो ना, तेवढाच वेळ ह्या साबुदाणा हे भिजत ठेवायचे आहे. साबुदाणा बघा मी 3 तासभर ठेवला होता, जास्तीत जास्त 3 तास. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे 4 ते 5 तास पण तुम्ही ठेवू शकता. साबुदाणा चांगला भिजलेला आहे. तर आता बघा ही मी प्रोसेस रात्रीची करते आहे. आता मी त्याच भांड्याने बघा 2 डबे पाणी घेणार आहे आणि मोठ्या टोपामध्ये घ्यायचं पाणी भांड्यामध्ये. हे बघा मी 2 डबे पाणी घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला चांगली कडकडून उकळ काढून घ्यायची आहे. टोप बघा गॅसवर ठेवलेला आहे. आता ह्याला आपण कडकडून चांगली उकळ काढून घेणार आहोत पाण्याला.
पाण्याला बघा उकळ आलेली आहे. आता गॅस बंद करते. पाणी बघा चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि आता जो साबुदाणा आहे ना तो आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचा आहे उकळत्या पाण्यामध्ये. आणि आता बघा मी साबुदाणे दुपारी भिजत ठेवले होते, दुपारी म्हणजे 4 वाजता. आणि आता बघा मी संध्याकाळी हे साबुदाणे गरम पाण्यामध्ये ठेवते आहे. आणि आता ह्याला चांगलं चमच्याने मिक्स करून रात्रभर असंच ठेवायचं आहे. आता बघा हे रात्रभर आपल्याला टोपाला झाकण लावून हे असंच ठेवून द्यायचं आहे. साबुदाणा मस्त फुलून येईल सकाळी. आणि आता सकाळी आपल्याला कुरड्या करून घ्यायच्या आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा साबुदाणा किती मस्त असा फुलून, हे बघा मस्त असा फुललेला आहे साबुदाणा. रात्री गरम पाण्यामध्ये साबुदाणा भिजत ठेवला होता आणि आता सकाळी बघा किती मस्त साबुदाणा असा टंब फुगून आलेला आहे मस्त. बघा तुम्ही तर अशा पद्धतीने तर कुरड्या केल्या ना एक नंबर कुरडई होते. गॅसची पण बघा तुम्हाला आपल्याला म्हणजे कुरडई करताना गरज अजिबात लागत नाही. आता हे साबुदाणा बघा मी बाजूला ठेवलेला आहे. अर्धा किलो मी साबुदाणा घेतला होता आणि त्यासाठी बघा मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. अर्धा किलो साबुदाण्याला 1 किलो बटाटे हे अचूक प्रमाण आहे. तर आता बटाटे बघा स्वच्छ धुवून मी कुकरला लावून घेते. आणि कुकर होईपर्यंत एका साईडला बघा मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावर मी चाळणी घेतलेली आहे आणि ही चाळण आपण पुरण वगैरे करतो ना ते घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे ही चाळणी नसेल, पुरण यंत्र असेल तर तुम्ही पुरण यंत्रामध्ये पण तुम्ही साबुदाणा काढू शकता. बघा चाळणीमध्ये साबुदाणा थोडा थोडा घेऊन अशा पद्धतीने आपल्याला ग्लासाच्या किंवा वाटीच्या साहाय्याने असं प्रेस करून साबुदाणा पूर्ण आपल्याला चाळणीतून गाळून घ्यायचा आहे. पटापट होतो मस्त साबुदाणा चांगला भिजलेला असेल ना काहीच वेळ नाही लागत. हे बघा एकदम पटापट होतो. चीक बघा किती मस्त निघालेला आहे साबुदाण्याचा. हे बघा मस्त असा साबुदाणा पांढरा शुभ्र त्याचा चीक निघतो. तर हे बघा आता मी याच पद्धतीने सर्व साबुदाणा चाळणीतून काढून घेते.
साबुदाणा बघा मी चाळणीतून काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर पण बघा साबुदाणा आपण चाळणीतून काढेपर्यंत कुकर पण छान झालेला होता आणि ते बटाटे पण थंड करून लगेचच त्याची साल काढून बघा बटाटे पण चाळणीमधून काढून घ्यायचे आहेत. आणि अर्धा किलो साबुदाणाला 1 किलो बटाटा हा प्रमाण बरोबर आहे. तर तुम्ही साबुदाणा कमी आणि बटाटा जास्त घेतला तर कुरडया एकदम अशा पिवळ्या होतात आणि जर सुकला ऊन बरोबर भेटलं नाही तर कुरडया कारपट होतात. तर बघा आता मी बटाटा आणि साबुदाणा व्यवस्थित असं चाळणीतून काढून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर पण ॲड करू शकता. आता हे हाताने छान असं व्यवस्थित पीठ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बटाटे जास्त घेऊ नका, अर्धा किलोला 1 किलोच बटाटा घ्या. कुरडईचा रंग पण चांगला येतो आणि कुरडई काळी पण होत नाही. साबुदाणा बटाटे कुरडई करायला एकदम सोपी आहे, फक्त त्याला ऊन चांगलं कडकडीत पाहिजे. पीठ बघा छान असं पूर्ण असं मिक्स करून झालेलं आहे व्यवस्थित. रंग पण पिठाला एकदम सुरेख आलेला आहे, जास्त सफेद पण नाही आणि जास्त पिवळसर पण नाही आलेला आहे, कारण साबुदाणा आणि बटाट्याचं हे प्रमाण एकदम अचूक आहे. तर आता बघा मी जाड शेवयाची मी प्लेट घेतलेली आहे कुरडया करायला. हे बघा साच्यामध्ये असं भरून घ्यायचं आणि हे मात्र तुम्ही कडकडीत उन्हामध्येच घाला, कारण मी हे पहिला केले तेव्हा ऊन मला कमी भेटलं. त्या कुरडया थोड्याशा अशा म्हणजे काळपट होतात थोड्याशा बटाटा असल्यामुळे. हे बघा साचा एकदम असा गच्च भरून घ्यायचा. आता हे मी तुम्हाला इथेच प्लेटमध्ये दाखवते, 3-4 अशा काढून कुरडया अशा तुम्हाला मी पाडून दाखवते. बाकीच्या मी लगेचच खाली उन्हामध्ये घेऊन जाणार आहे. आता इथे बघा मी इथे डबल फिरकी घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अशी सिंगल सिंगल पण तुम्ही छोट्या छोट्या पण करू शकता. या भरपूर अशा मस्त फुलतात आणि खूप चविष्ट होतात या. हे बघा अशा प्रकारे आता मी सर्व खाली आमच्या बिल्डिंगच्या इथे खाली मैदानामध्ये टेबल ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी सर्व या करून घेणार आहेत आता.
तर चला आता अशाच प्रकारे आपण कुरडया करून घेऊया आणि मी तुम्हाला 2 दिवसांनी सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कुरडई. कुरडया मस्त झालेल्या आहे. तेल पहिला ठेवते तापत आणि मला 3 दिवस लागलेले आहेत, कारण मी ज्या दिवशी कुरडया करायला घेतल्या तेव्हा 2 दिवस नुसतं आभाळच होतं. मी एकदम टेन्शनमध्ये आली होती, आता या कुरड्यांचं काय होणार. पण कलर काय एवढा डार्क आला नाही आहे, मस्त अशा कुरड्या झालेल्या आहेत हे बघा. नाहीतर ऊन बरोबर नाही भेटलं ना, बटाटा असल्यामुळे कुरडाईमध्ये त्या अशा काळ्या होतात, पण तळल्यावर मात्र त्या सफेद दिसतात. बघा मस्त अशा कुरड्या झालेल्या आहेत. मस्त तेल पण गरम झालेलं आहे. तुम्हाला मी तळून दाखवते. आणि आता मी इथे हा शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे कुरड्या तळायला, कारण उपवासाच्या कुरड्या आहेत म्हणून. बघा किती मस्त कुरडाई फुलते आहे आणि या चवीला खूप मस्त लागतात. तुम्ही त्याच्यामध्ये मिरची पूड अजून ॲड केली ना तर मस्तच एकदम चव लागते खूप. आणि या अशा खुसखुशीत होतात, बटाट्याची चव एकदम अप्रतिम लागते ह्याच्यामध्ये. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल कसं केलं आहे ते. ॲक्च्युली मी तुम्हाला ते कुरडया सुकत टाकलं ते पण दाखवणार होती, पण माझ्याकडे स्टँड नाही आहे शूट करायचा. स्टँड होता तो तो हे झाला, ते तुटलेला आहे म्हणून मी ते तुम्हाला खाली दाखवू नाही शकले. आणि 2 दिवस नुसतं आभाळच होतं म्हणून ते कुरड्यांचा कलर पण थोडं लाईट डार्क झालेला आहे. तर कुरडई बघा मस्त अशी तळून किती मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे ना. तर तुम्ही पण ही रेसिपी पूर्ण बघा, करून बघा. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मस्त अशी साबुदाणा बटाट्याची कुरडई झालेली आहे, तर तुम्ही पण करून बघा आणि हे उपवासाला भारी पदार्थ आहे, तर नक्की करून बघा आणि केल्यानंतर कमेंट करा. Thank you.